नमस्कार मंडळी, मी साक्षी लाड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा, सेफ राहा, स्वस्थ राहा. आज आपण आमच्या गौराईच्या आगमनाचा व्हिडिओ पाहणार आहोत. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये पाणथळ ठिकाणीच म्हणजे समुद्रावर, नदीमध्ये किंवा तलावाच्या ठिकाणी असं जाऊन पाण्याच्या ठिकाणातून गौरी आणण्याची पद्धत आहे. पारंपरिक अशी पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आम्हीही आमची गौराई घेऊन येत आहोत. मला माहिती आहे की मला हे लेट झालेत व्हिडिओज पोस्ट करायला, त्याबद्दल तुमची क्षमा मागते, पण व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पहा पुढे.
चलो चलो.
हाक मारतोय आम्ही.
हा नाही, मी ह्यांनी फोन केला ना, ते येते मी इथे.
नाही त्याला. पाणी मारायला लागेल ना?
होय होय.
मयुरेश लहानपणी जसा करायचा ना, समुद्र बघितलं सेम सारखा करतो.
नाही नाही, कावेरी पण आहे.
मला लय भीती वाटते. तिच्या त्या दोघी पण डान्सर आहेत ना.
अशा पद्धतीने आम्ही समुद्रावर येऊन, म्हणजेच मगाशी मी तुम्हाला म्हणाले की पाणथळ ठिकाणावरून, म्हणजेच आमच्या इथे पाठी समुद्र आहे, तर समुद्रावरून आम्ही गौराईला अशा पद्धतीने घेऊन जात आहोत. तिची अशा पद्धतीने आम्ही पूजा करत आहोत आणि पूजा करून नंतर गौरी माहेरवाशिणींचा हा मान असतो, तर माहेरवाशिणी आणि सासरवाशिणी अशा मिळून आम्ही ह्या घेऊन जातो आहे. आणि तुम्ही आता पुढे बघालच, कोकणामध्ये ह्या पद्धतीनेच गवर घरी घेऊन जातात आणि खूप छान अशी धमाल मजा मस्ती असते कोकणामध्ये. अशा पद्धतीने ही पूजा होऊन आता गौरीची आरती वगैरे होईल आणि मग गवर आपल्या घरी घेऊन जाऊ आपण.
दुर्गे दुर्गुणवारी तुझवरी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय शासुमनी, सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. तारी समरे परंतु न होय काही, सारी विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव.
पाणी तुकलं तुका
लागलं.
गौराई जिथे स्थापन करणार तिथे माझ्या वहिनीने खूप छान अशी ही रांगोळी काढलेली आहे.
अगरबत्ती लावता येते की लावली आणि
जरा वाटतंय. हा,
<laughs> कामावर नाही.
हा, हे आहे ना, खाली घे. ह्याच्यात बसली पाहिजे फासा.
हा.
इथे हे लावलं पाहिजे. ही लावतो
मोठं झालं. कानातले वहिनी आणलं नाहीत ना?
ते काढ, ते काढ.
आता बाजारात गेली. जा आईजवळ दे. जा दे आईजवळ.
आता कशाला गेले?
ते ओटीचं काय?
उद्या ना.
अरे आता भरायचं.
ए बाजूला ओली.
आम्ही दोघी इकडे होतो.
तू हिच्या होय उभी राहिली तरी झाला दोघी सेम दिसता. पांढरा पांढरा काय गरज नाही.
जरा इकडे.
मान बघ ताई. घालायची आहे. कायच कॉमेडी नाही झाली.
करूया खाली, करूया खाली.
आता जरा फक्त तो गळ्यावरचा नेकलेस नीट करा जरा.
आणि तिच्या निऱ्या पसरव.
नाही का कमी कयू.
तशी.
हा, बरोबर बरोबर बरोबर. आता परफेक्ट आहे.
दोरे दोरे पाठी टाक. हे लूक पाडू नकोस मग तर.
नाही, आणि आता लावायला गेलो त्या अडचण आपण लावू नाही.
काय करशाल? नंतर हात लावताना येणार.
मोठी होणार तू, उंच होणार.
नाही म्हणतात.
काहीतरी करू.
सामान घ्यायचं होतं, मी बोलून मी घेऊन येतो.
ओके.
मी मगाशी नेलो तेव्हा मी समुद्रात जातोय. तेवढ्यात मी जाऊन पण आलो तरी कोणी
आज्ञाला घे. बोललाय नंबर. बाय कुठे गेला? बाय बाय. मी ओटी भरलाय ना, गजरो गौरीत ठेवतोय. मग तू डोक्यात भर. आता सगळ्यांच्या डोक्यात आहे, तुझ्या नाही.
ए नर्या का अक्षय फोन लाव. अरे माझा मोबाईल चार्जिंगला आहे, शिबिरला गेलो आहे तो अक्षय. तुझ्याकडे आहे का वेळ? याच्याकडे आहे का? माझा मोबाईल आहे ना तुझ्याकडे?
माते, माझ्या बहिणीच्या मनात काय इच्छा अपेक्षा असतील त्या पूर्ण कर, पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हेच मागणे, घडो तुझी सेवा, घडो तुझी सेवा, हे बाप्पा घडो तुझी सेवा. सारे विघ्न दूर करावे गजानना देवा, गजानना देवा, हे बाप्पा गजानना देवा, हे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
माहेरी माझ्या असा गौराईसाठी महाप्रसाद म्हणून, म्हणजे गौराईचा नैवेद्य म्हणून भाजी भाकरीचा प्रसाद केला जातो. मिक्स भाजी असते आणि ज्वारी बाजरीची ही भाकरी आणि प्रत्येक घरामध्ये ह्याचं वाटप केलं जातं गौरीचा प्रसाद म्हणून. आणि ही जुनी पारंपरिक पद्धत आहे, खूप वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि सर्वजण एकत्र भेटतात, मजा मस्ती गप्पा टप्पा होतात आणि खूप छान वाटतं. माहेरवासणी, सासरवासणी आणि आमचे शेजारी वगैरे असतात आणि खूप छान मजा येते.
हे सर्व नैवेद्याचं वगैरे झाल्यानंतर आता आपल्याला गौरी जागरणाचं करायचं आहे. तर गौरी जागरणामध्ये मस्तपैकी मजा केली जाते. माहेरवासणी सासरवासणींकडून झिम्मा फुगडी वगैरे खेळल्या जातात.
शीतल या, शीतल या, शीतल ये. बाय बाय बरोबर, बाय बरोबर. बाजूला बाजूला बाजूला.
काय केलं? कोणी केलं? मम्माने केलं.
सावकाश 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 सावकाश.
ए, भार्गव, ए. ओय, ओय, ओय. याला घे ना. याला घे. पण लहान काय होतंय?
Heavyweight heavyweight champion.
नाही नंतर हे धावते, धावते, पडत पडत ना.
लवकर लवकर लवकर.
सावकाश सावकाश जरा.
रेडी राहा, रेडी राहा.
अरे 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 अरे.
किती पोकळ पोकळ लावले तुम्ही?
राजा, तुला समजलं नाही का रे?
नाही महाराज, जरा समजून सांगा ना.
हे विश्व पोकळ आहे.
म्हणजे?
म्हणजे आपला सत्य दादा. अरे म्हणजे आपल्या सत्य दादाची ढोलकी.
अरे गडगडला.
जावा जावा जावा.
कुठं आपण कुठे?
रेडी राहा, दुसरे रेडी राहा, दुसरे रेडी राहा.
आता मावणार नाही त्यांचे. हे मागवत नाही आहेत, कॅमेरा देत नाही आहेत.
या गरगरवणार आहे आता अक्षयला.
गौरी आली की दुसऱ्या दिवशी आपण असा हा होसा भरतो सुवासिनीचा. म्हणजे सुपामध्ये 5 पानं ठेवली जातात, ती भेंडीची असतात किंवा अन्य कुठलीही, आणि 5 प्रकारच्या भाज्या, असं हे सूत 5 वेळा त्याला गुंडाळून हळदी कुंकू लावून त्याच्यामध्ये वडे, 5 प्रकारच्या भाज्या आणि असं हळदी कुंकू वगैरे वाहून हे गौरीला ओवसलं जातं. म्हणजे सुवासिनींचं लेणं असतं ते. अशी पद्धत आहे कोकणामध्ये.
हिरू काय नुसता मोबाईल मोबाईल नुसता मोबाईल काय? चल आता उद्यापासून स्कूल जायचं.
सुपारी आहे एक अजून.
तर अशा पद्धतीने आमचे होशे तुम्ही बघू शकता रेडी झालेले आहेत. सर्वजणी सुवासिनींनी त्यांचे होशे गौरीला होसलेले आहेत आणि आमची ही पारंपरिक पद्धत आता कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आमची छान अशी ही गौराई म्हणजेच गौरी माता किती सुंदर दिसते आहे. सुंदर सुबक अशी ही आमची गौराई, तसाच आमचा बाप्पा श्रीकृष्णाचा अवतार खूप छान आणि सुंदर आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला खूप जास्त लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणातले हे व्हिडिओ नक्की नक्की लाईक करा, तुम्हाला खूप आवडतील. आणि आत्ता हा व्हिडिओ गौरीचा झालेला आहे, गणपतीचा व्हिडिओ अजून यायचा आहे, तर नक्की तुम्ही पुढेही व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत राहा. धन्यवाद मंडळी, तुम्ही हा वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.